भगोटा धारकों को मालकी में नोंद लेकर मालकी पीटीआर दिया जाए यह मांग को लेकर आज राष्ट्रवादी अजित पवार गट के नेता माजी नगर अध्यक्ष राज किशोर पापा मोदी ने उपजिलाधिकारी को निवेदन दिया गया अनेक वर्षापासून अंबाजोगाई शहरातील अतिक्रमण धारक असतील किंवा भगोटा धारक असतील त्यांचा मालकी हक्कामध्ये पीटीआर करून प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे मागच्या काळात आपल्या इथं अशोक साबळे मुख्याधिकारी असताना आपण तो प्रयत्न केला होता पण त्यावेळेस भूमी अभिलेखांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मोजणीसाठी पैसे भरावे लागतील हे म्हणल्यामुळं त्या ठिकाणी ती थोडीशी खिळ बसली होती पण आत्ता नुकताच जेव दोन दिवसापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा दौरा होता त्या दौऱ्यामध्ये गेवराई नगर परिषदेने भोगवटाधारकांना त्या ठिकाणी मालकी राखान्यामध्ये नाव घेऊन अतिक्रमणधारकांना नियमित करून देण्याचं काम केलं तो जो कार्यक्रम होता तो रितसर शासनाचा नगरविकास खात्याच्या जी आर प्रमाणे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं ते जे अतिक्रमणधारक असतील धारक असतील त्यांना मालकी हक्कामध्ये घेण्याचं काम त्या ठिकाणी गेवराई नगर परिषदेने केलं त्याच धर्तीवर अंबेजोबाई नगर परिषदेमध्ये सुद्धा जेवढे काही अतिक्रमणधारक असतील भोगवटा धारक असतील गोरगरीब लोक आहेत ते शासकीय योजनेपासून वंचित आहेत त्यांना लाभ मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर एक कमिटी स्थापन करून या लोकांचा सर्वे करून त्यांना मालकीच्या पिट्यार देण्यासाठीचं प्रयत्न करू असं उपजिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं या ठिकाणी मी आम्हीजोग शहरातील सर्व अतिक्रमण धारक जे आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही भोगवटा धारकांच्या वतीनं निवेदन देऊन त्यांना मालकी हक्कामध्ये देण्याचं काम लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू